कॅन्सरच्या निदानासाठी कुठल्या चाचण्या शक्य आहेत? तर कुठलाही कॅन्सरसाठी एकतर त्याचं निदान करायला लागतं, ज्याच्यासाठी आपल्याला बायोप्सी लागते, त्या गाठीपासून तुकडा काढायला लागतो. जर ती गाठ हाताला लागत असेल तर लोकल भूल देऊन ती काढता येते. पोटाच्या आत असेल तर एंडोस्कोपी करून बायोप्सी घेतली जाते किंवा सोनोग्राफी स्कॅन करून आत सुई टाकून बायोप्सी घेतली जाते. बायोप्सी घेतल्यावर निदान होतं. तो ट्युमर किती वाढलेला आहे, पसरलेला आहे का ते बघण्यासाठी स्टेज महत्त्वाची असते. त्याच्यासाठी आपल्याला सी टी स्कॅन लागतो. सी टी स्कॅन लोकल त्या अवयवाचा, ज्याच्याने आपल्याला तो किती मोठा आहे, कुठे चिकटलेला आहे ते कळतं, आणि सी टी स्कॅन संपूर्ण बॉडीचा, ज्याच्याने तो आजार पसरलेला आहे की नाही हे कळतं. Biopsy, local C T scan आणि संपूर्ण बॉडीचा स्कॅन या तीन गोष्टीमुळे आणि काही वेळेला tumor markers या चार गोष्टीमुळे कॅन्सरचं निदान ला- करता येतं. धन्यवाद.